नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. क्रिकेटमध्ये आज भारत अव्वल आहे. आज IPL चालू आहेत. प्रत्येकजण आपला वेळ काढून त्या जे IPLच्या क्रिकेट चालू आहे ते पाहत असतात. परंतु या पुरुषांच्या बरोबर आता महिलांनासुद्धा क्रिकेटमध्ये अगदी इंटरेस्ट, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की त्यांनासुद्धा वाटतं की आपणसुद्धा क्रिकेट खेळावं, परंतु घराचा वेळ मिळत नाही किंवा घरातून आपल्याला परवानगी मिळत नाही आणि कुणी तसं सहकार्य करण्याचासुद्धा आत्तापर्यंत प्रयत्न केला गेलेला नाही. मात्र नवी मुंबईतील नेरूळ परिसरामध्ये सीवूड हा एक परिसर आहे. यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवा नेतृत्व विभागीय अध्यक्ष अमोल ऐवळे आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी या महिलांना क्रिकेटमध्ये पुढे, विविध खेळ आहेत, आपण बघतो की महिला खो खो असेल पुढे असतात, कबड्डी असेल पुढे असतात, आता त्या कुस्तीमध्ये सुद्धा त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. परंतु क्रिकेटमध्ये सुद्धा या सर्वसामान्य महिलांनी पुढे यावं यासाठी त्यांनी महिलांसाठी डे नाईट अशा टेनिस टुर्नामेंट आयोजित केलेले आहे. अमोलजी, काय सांगाल तुम्ही या महिलांसाठी? तुमच्या ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली?
सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करतो. खरं तर आपण बघितलं असेल की सगळीकडे मुलांचे सामने होतात, म्हणजे ते 40+ असतील किंवा लहान मुलांचे असतील, बॉक्स क्रिकेट असतील, लीग क्रिकेट असतील. पण महिलांसाठी असं म्हणजे प्रोफेशनली जसं MSPL म्हणून आम्ही जी सुरुवात केली ही दिसत नव्हती म्हणजे कुठे विभागामध्ये. मुलांसाठी तर आम्ही घेतो, बाकी असतात. मग त्यामुळं आम्हाला असं वाटलं की एक महिलांना आपण संधी उपलब्ध करून द्यावी, ट्राय करावं. ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली, आता हे आमचं 8वं वर्ष आहे. ज्या पहिल्या वर्षी आम्ही सुरुवात केली त्यावेळेस म्हणजे ग्राउंडवरती 4 टीमी आम्हाला नव्हत्या, पण हळूहळू हळूहळू जोडत गेलो. आज आमच्याकडे NRI कॉम्प्लेक्सपासूनच्या सीवूड परिसरातील पूर्ण जवळजवळ 14 टीम आलेत आणि आम्हाला त्या टीम 14 आल्यानंतरही काही टीमचे फोन येत होते. आम्ही त्यांना थांबवलं थोडंसं, कारण मॅनेजमेंटनुसार आम्ही आधी एक दिवस सामना घ्यायचो, आज हा सामना 3 दिवसावरती गेलेला आहे. आणि नुसतं क्रिकेटच नाही तर त्याचबरोबर आम्ही एक सांस्कृतिक कार्यक्रम, त्यांचं मनोरंजन, त्यानंतर एक घरातून बाहेर पडून त्या महिलांनी उतरावं, खेळाव्यतिरिक्त थोडं मनोरंजन करावं, खेळ करावा, ह्या उद्देशानं आम्ही ती सुरुवात केली.
बरं, आता या ज्या तुमच्या 3 दिवसाच्या ज्या टुर्नामेंट आहेत, महिलांच्या बचत गटातसुद्धा तुम्ही सक्रिय सहभाग आहात, तुमचा पुढाकार आहे. या बचत गटाच्या माध्यमातून काही महिला गृहउद्योग म्हणजे व्यवसायाच्या क्षेत्रातून आपण प्रगती केली पाहिजे, अशा बचत गटांचे स्टॉलसुद्धा लावले जातात. तर या 3 दिवसामध्ये अशा महिलांनासुद्धा तुम्ही प्राधान्य देणार आहात का?
हो हो, नक्कीच नक्कीच. आपण खरं तर आपण सांगतोय ना की आता आज हा 3 दिवसाचे जे सामने होतात त्यावेळेस आपण बघाल सामने, म्हणजे आम्ही ज्यावेळेस पूर्ण कुटुंब हे सामने बघायला येतं. म्हणजे ज्यावेळेस आपले घरातील खेळत असतात त्यावेळेस त्यांची मुलं असतील, मिस्टर असतील, हे सगळे पूर्ण कुटुंबासह सासू सासरे असतील, त्यांचे आईवडील असतील, हे सगळे बघायला असतात. मग आम्ही ह्यावेळेस आमचं असं आलं की तुम्ही बाहेर जेवणाचे स्टॉल का नसू नयेत, जेणेकरून ते परत घरी जाऊन जेवण बनवणार हे करणार, कारण सामने रात्री 11पर्यंत चालतात. मग ते इथं त्यात आम्ही त्या माध्यमातून काही बचत गटांना, काही ह्या संस्थेंना सांगितलं की आपल्यामधून आपण स्टॉल लावा, जेणेकरून इथं त्यांना ते फूड उपलब्ध होईल आणि त्यांचाही तो बिझनेस होईल आणि ह्यांनाही जेवण उपलब्ध होईल. या हिशोबाने आम्ही त्यांनाही ती संधी देतो आहे.
आता 14 टीम आहेत, अनेक महिला ह्या म्हणजे विवाहित आहेत, काही युवती मग अविवाहितसुद्धा असतात. त्यांची इच्छा असते, परंतु परिवारातून, त्यांच्या कुटुंबातून त्यांना थोडंसं सपोर्ट मिळत नाही, समर्थन मिळत नाही. अशा वेळेला तुम्ही त्यांच्या कुटुंबाला काय समजावून सांगण्याचा प्रयत्न करता का?
मी तर खरं सांगेन की माझ्या सीवूड्स परिसरामध्ये, म्हणजे मला बाकी माहिती आहे, सीवूड्स परिसरामध्ये सर्व म्हणजे मी आज आम्ही आल्या आल्या सर्वांना ज्या आमच्या टीम आहेत सगळ्या, मी ज्या आलेल्या खेळाडू आहेत सगळ्यांना, मी सर्वांना त्यांच्या घरच्यांसाठी, त्यांच्या मिस्टरांसाठी, सर्व साहेबांसाठी मी सगळ्यांना पहिल्या टाळ्या वाजवायला सांगितल्या, कारण ते त्यांना संधी देतात, ते त्यांना मोकळेपण देतात, खेळू देतात. त्यामुळे ते आज म्हणजे आमचं 8 वर्ष जे यशस्वी पार पडतं आहे ह्या सगळ्या खेळाडूमुळं जवळजवळ 201 महिलांचा सहभाग असतो तो, त्यामुळं त्यांच्या घरच्यांचा सपोर्ट असतो सर्वांना. रात्री आपण जर बघितलं असाल तर ह्या 3 दिवसाच्या मॅचेस असतात, पण ते एक एक महिना, दीड दीड महिना आधी प्रॅक्टिस करतात आणि हे प्रॅक्टिस सर्व आपले जॉब बघून, घरातली कामं बघून करतात, त्यामुळे रात्रीचं करावं लागतं. तर 12-12, 1-1 वाजेपर्यंत सर्व सीवूडचे ग्राउंड आपण जर बघितले कुठल्या ग्राउंडमध्ये तर एक महिन्यापासून फक्त महिला बॅट बॉल खेळत असतात, त्यामुळं त्यांच्या सर्व घरच्यांचा सपोर्ट असतो आणि हिरार्कीने ते लोक भाग घेतात ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि त्यांना सपोर्ट करायलासुद्धा मॅच बघायला येतात. आणि त्यासाठी आम्ही जे महिला आहेत की जसे की खेळाडू होतात, तर आम्ही जे प्रेक्षक वर्ग येतो त्यांच्यासाठी आम्ही इथं लकी ड्रॉ वगैरे असे बक्षिसे काढतो, त्यानंतर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे खेळ त्यांच्यासाठी ठेवतो. त्यामुळे तेही सगळे खुश आहेत. मला असं कुठं वाटत नाही की सीवूड्समधल्या कुठल्याही सांगायचं असं लागत असेल, खूप सपोर्टिव्ह आहेत सगळे.
बरं, आता याच्यामध्ये उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट बॅट्समन, विकेटकीपर आणि अशा याच लोक म्हणजे जे त्याच्यामध्ये हॅट्रिक करतात, तर अशा खेळाडूंसाठी तुम्ही काय बक्षीस वगैरे ठेवण्याचा प्रयत्न केला आहे का?
नाही, 100% आहेत सर्व. जसे आपली 8 वर्षी बक्षीस असतात तसं ह्याही वर्षी बक्षीस आहेत. याच्यामध्ये आमची पूर्ण मॅनेजमेंट टीम असेल, राजू खाडे असेल, मंगेश काळेबाग असतील, अखिल खरात असतील, गोगावले साहेब असतील, प्रद्युमन असेल, बापू असेल, त्यानंतर आपले मानेसाहेब असतील, म्हणजे हे सर्व जे आहेत ना, हे सर्व त्या तिन्ही दिवस जीव लावून ते काम करत असतात. म्हणजे हा सामना 3 दिवसाचा आम्हाला 3 महिने झटत असतात ते, आणि ते ह्याच्याकडे बारीकाने लक्ष असतं. म्हणजे एक एक ट्रॉफी सिलेक्ट करण्यापासून जर तुम्ही बघत असाल ना, तर त्या ट्रॉफीवरती म्हणजे कशी असली पाहिजे, काय असली पाहिजे, त्याच्यापासून हे लक्ष ठेवतात. आणि Best bowler, best batsman, man of the match ह्या सगळ्यांनाही बक्षीस दिलं जातं. आणि त्याच्यावरून पुढे जाऊन मी तुम्हाला अजून सांगतो की आम्ही फक्त विनिंग टीम आहेत म्हणून त्यांच्यावर ट्रॉफी देत नाही. आम्ही ज्या सहभागी महिला आहेत त्या सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेला, प्रत्येक महिले खेळलेली पहिली सगळी विजेता आहे आम्ही असं धरतो. फक्त नावाला म्हणून आम्ही फर्स्ट, सेकंड, थर्ड असे काढतो. त्यामुळे सगळ्या महिला ज्यावेळेस खेळात सहभागी होतात त्यावेळेस त्यांना प्रमाणपत्र, मेडल, छोटीशी ट्रॉफी, त्यानंतर एक गिफ्ट्स, असं हे सगळं त्यांना प्रत्येक प्लेअरला दिलं जातं. हारो जिंको हे सगळं. आणि त्यानंतर काही आमच्याकडे आता मागच्या वर्षी आम्हाला JW मॅरियटनी JW मॅरियटला डिनर दिला होता आम्हाला पहिल्या टीमला, म्हणजे पहिल्या टीम सेकंड टीमला आम्ही घेऊन त्या साईडला जेवायला गेलो होतो. त्यांना सर्जा हॉटेल असेल आपलं, त्यांनी आम्हाला देतो. असे बरेच वेगवेगळ्या माध्यमातून ऑफर्स असतात ह्या लोकांचे. आम्ही तिकडे त्यांना फर्स्ट, सेकंड, थर्ड असेही वेगवेगळे बक्षीस देतो. त्यानंतर सर्व 200चे 200 जे सहभागी महिला असतात, त्यानंतर आमच्या मॅनेजमेंटच्या महिला असतात, असे 300-400 महिलांना घेऊन आम्ही पिकनिकला जातो आणि त्यावेळेस आमचा हा कार्यक्रम समावतो. म्हणजे जवळजवळ ही आमची 3 दिवसाची मॅच नसून आमचा 3 महिन्याचा हा कार्यक्रम असतो MSPL म्हणून.
बरं, आता हे ज्या तुमच्या स्पर्धा आहेत ह्या किती कुठल्या तारखेला आहेत आणि नागरिकांना काय आव्हान कराल?
मी नागरिकांना आव्हान करतो की हे आपलं 8वं वर्ष आहे. आपली शुक्रवारी म्हणजे 25 तारखेला ही टुर्नामेंट सुरू होईल, ज्याच्यामध्ये पहिला दिवस ओपनिंग असेल, ज्याच्यामध्ये ट्रॉफीचं अनावरण असेल किंवा आम्ही सांस्कृतिक ज्या आपल्या महिलाच आहेत त्यांनी स्वतःहून डान्स बसवलेले आहेत, ते ग्रुप डान्स असतील ते करतील, त्याच्यात थोडेफार आम्ही गिफ्ट्स काढणार आहोत. आणि 26 आणि 27ला ह्या सामने सुरू होतील. ज्या पहिला आमचे 2 ग्रुप केलेले आहेत, ए आणि बी, त्यांच्यामध्ये आपसमध्ये 35 सामने पहिल्या दिवशी होतील, उर्वरित बाकीचे सामने क्वार्टर फायनल, सेमीफायनल, फायनल हे सेकंड डेला होईल. असं आमचं नियोजन आहे. म्हणजे 26 आणि 27ला 2 दिवस सामने असतील. तरी मी नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान करतो की आपण आवर्जून सगळ्यांनी, जसं दरवर्षी आपण सर्वजण प्रेक्षक ह्या महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण उपस्थित असता, तसं मी ह्या माध्यमातून निमंत्रण देतो की आपण सर्वांनी 26-27 तारखेला उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमात शोभा वाढवावी, महिलांना प्रोत्साहन करावं, ह्या माध्यमातून आपल्याला मी निमंत्रण देतो.
सर, काय सांगाल की ह्या ज्या तुमच्या ही संपूर्ण व्यवस्थापकीय टीम जी आहे आज महिलांसाठी या गेली 7 वर्ष झाले सातत्याने आपण या ठिकाणी या स्पर्धा आयोजित करताय, काय सांगाल?
सांगायला ॲक्च्युली काय राहिलंच नाही, कारण आम्हाला जे जसं अमोल सर बोलले, कारण अमोल सरच आहे जे ही टुर्नामेंट ठेवू शकतो. मी फक्त त्याला एकदाच विचारलं होतं की असं असं माझ्या मनामध्ये आहे. ह्या व्यक्तीने ताबडतोब बोललं की तू करू शकतो ना, म्हणजे मी इकडे बाकी सर्वांना विचारलं होतं, पण अमोल ताबडतोब रेडी झाला आणि हे सक्सेस तुम्हाला दिसत आहे, म्हणजे याचा पूर्ण श्रेय अमोलला जातं.
सर, काय सांगाल, आपण सुद्धा या टीममध्ये आहात, तुम्ही व्यवस्थापक आहात आणि एवढ्या सगळ्या महिला जवळजवळ 200 आणि तुमची व्यवस्थापिका ती 100 महिला, अशा 300 महिलांचा हा जो लवाजमा आहे कसं मॅनेज करता?
ॲक्च्युली याचं आमचं प्लॅनिंग गेली 3 महिने आमचं चालू असतं. अमोल साहेबांबरोबर आमच्या भरपूर अशा आमच्या मीटिंग्स अशा चालू असतात रात्रीच्या, कारण की आम्ही सगळे नोकरी करून हे सगळं आम्ही मॅनेज करत असतो. आणि याच्यामध्ये ज्या टीम्स पार्टिसिपेट करतात त्यांचेही प्रत्येक कॅप्टन लोक आम्हाला तर काही काही सूचना देत असतात आमच्या ग्रुपवरती. त्यांच्या सूचनांचे आम्ही पालन करून थोडेसे आम्ही चेंजेस करून हे आम्ही पूर्ण प्लॅनिंग गेली 3 महिने करून यशस्वी आम्ही पडत असतो.
आता ह्याच 25, 26, 27 2 दिवस तुमच्या टुर्नामेंट चालणार आहेत. या टुर्नामेंटमध्ये जे काय फायनलला येतील त्यांना तुम्ही पारितोषिक देणार आहात, परंतु याच टीम जर बाहेर कुठे स्पर्धा आयोजित केल्या आणि तिथे जर ते जायचं त्यांचा प्रयत्न असेल तर तुमची मॅनेजमेंट त्यांना सहकार्य करणार का?
100% आमची मॅनेजमेंटला सहकार्य करतात. ऑलरेडी तुम्ही जे बोलत आहात, ऑलरेडी आमच्या इकडच्या 2-3 टीम या महिन्यामध्ये सायनला आणि वरळी कोळीवाड्यामध्ये 2 ठिकाणी आमच्या 2-3 टीम जाऊन आलेल्या आहेत आणि एका टीमने सेकंड प्राईजही घेऊन आलेले आहेत. आणि त्यांना आमच्याकडून जर जी सेवा लागत असेल त्यांनी फक्त आम्हाला सांगावं, आम्ही ती पूर्ण करणार त्यांची.
कोण बोलणार आहे? राजकारण राजकारणाच्या जागेवर असायला पाहिजे, कारण राजकारणाशिवाय सुद्धा अनेक प्रश्न सुटत नाहीत असंही म्हटलं जातं. परंतु 100% समाजकारण, विविध सामाजिक त्यांच्या समस्या असतील, तसेच महिलांना प्रोत्साहित करणं, म्हणजे आज बघतोय आपण की महिलांच्या बाबतीत चूल आणि मूल, आणि अनेक महिला ह्या नोकरी करतात, काही मुली कॉलेज करतात आणि अशा परिस्थितीतून त्यांना स्वतःला वेळ मिळत नाही. परंतु हे सगळं करत असताना महिलांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया घेतल्या. त्यांनी एकच सांगितले की अमोल ऐवळे यांनी जे गेले सातत्याने 7 वर्षे या ठिकाणी टुर्नामेंट आयोजित केल्या गेलेल्या आहेत, म्हणजे आमचा व्यायामसुद्धा होतो, म्हणजे निव्वळ आम्ही क्रिकेट खेळतो असं नाही तर आमचा तो व्यायामसुद्धा होतो आणि यामुळे काय होतं की त्यांनासुद्धा एक चांगलं वाटतं आणि विशेष करून त्यांच्या कुटुंबातूनसुद्धा त्यांना सहकार्य मिळतं. त्यांनी अमोल ऐवळे आणि त्यांच्या पूर्ण टीमचं त्यांनी आभार मानलेले आहेत आणि अमोल ऐवळे त्यांची संपूर्ण जी व्यवसायिक टीम आहे यांनी सांगितले की ज्या काय 25, 26, 27ला या ठिकाणी ज्या स्पर्धा होणार आहेत या स्पर्धा पाहण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आपण सर्वांनी या मैदानावरती उपस्थित राहावं असंही त्यांनी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्ता.
बरेच जण खेळलेले आहेत, काही नवीन प्लेअर आहेत. NRI team नाही वाटत. आणि NRI team पहिल्यांदा सहभाग घेतली, त्यासाठी मी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. खूप खेळतात ते, त्यांच्या आतमध्ये NRI मध्ये बी मॅचेस चालतात. पुढच्या वेळेस तुम्हाला NRI मध्ये बोलवतील ते. तिकडचं आयोजन.
शूट करता जर चांगलं खेळा ना, तिथं पण नाही.